आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, बाजूला कॉलेज रोड आहे, त्याच्या बाजूला एम एस सी बी आहे आणि हा रस्ता पुणे नाशिक महामार्गाला जोडणार आहे. आता या ठिकाणी मुरुम काढलेला आहे. हा मुरुम नियमात काढला, बेकायदेशीर काढला, कसा काढला माहीत नाही, परंतु सध्या जुन्नर तालुक्यामध्ये मुरुमाचं उत्खनन अधिक प्रमाणामध्ये होतंय. कधी कधी मुरुम काढण्याचा जो परवाना घेतला जातो तो कमी ब्रासचा घेतला जातो आणि जास्त प्रमाणामध्ये मुरुम काढला जातो. वारूळवाडीच्या हद्दीमध्ये या ठिकाणी आपण पाहतोय अधिक प्रमाणात हा मुरुम काढलेला आहे. आता तो कोणी काढला, कशाला काढला, ही जबाबदारी पाहण्याची जबाबदारी संबंधित विभागाची आहे. परंतु एक निश्चित आहे, सध्या जुन्नर तालुक्यामध्ये मुरुमाचं उत्खनन अधिक प्रमाणामध्ये होत आहे. जुन्नरचे तहसीलदार सुनील शेळके यांचं देखील काम चांगलं राहिलेलं आहे. इथं असलेले तलाठी, या ठिकाणी असलेले सर्कल यांनी याबाबतची पाहणी करणं गरजेचं आहे आणि जर मुरुमाची चोरी झाली असेल तर संबंधितांवर कारवाई होणं अपेक्षित आहे. आणि जर हा मुरुम रितसर रॉयल्टीवरून काढला असेल तर तो भाग वेगळा आहे, परंतु प्रथमदर्शनी या ठिकाणी काढलेला मुरम याची रॉयल्टी नसावी अशा प्रकारची प्रथमदर्शनी माहिती मिळते. आपण या संदर्भामध्ये इथले ज्या सर्कल आहेत किंवा इथले जे तलाठी आहेत त्यांचे सुद्धा आपला बोलण्याचा प्रयत्न आहे. तालुक्यामध्ये मुरुमाची उत्खनन करताना अधिक प्रमाणामध्ये शासनाची रॉयल्टी बुडवली जाते, ही वस्तुस्थिती आहे. संबंधित महसूल विभागाचे अधिकारी यांनी शासनाच्या तिजोरीमध्ये अधिकचे पैसे कधी येतील, कसे येतील याबाबतची काळजी घेणं गरजेचं आहे. ही बातमी करत असताना कुठल्याही प्रकारचा खोडसाळपणा नाही, कोणाला बदनाम करण्याचा हेतू नाही, परंतु सरकारी ओढा आहे. अशा प्रकारे जर त्याची काही चोरी होत असेल, चुकीचं काय घडत असेल तर हे दुर्दैव आहे. संबंधित विभाग या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, वारुळवाडी. भाऊसाहेब नमस्कार.
नमस्ते.
तुमच्या हद्दीमध्ये एम एस सी बीच्या मागच्या बाजूला मुरुमाचं उत्खनन झालेलं आहे.
हो.
तुमची पूर्व परवानगी घेऊन काढलेलं आहे की मुरुमाची चोरी झाली आहे?
नाही, कुठल्याही प्रकारची परवानगी नाहीये आणि अज्ञात इसमाने तो मुरुम काढलेला आहे. कारण काल अ, साठ ब्रास आहे तो.
किती ब्रास काढलेला आहे?
काल आम्ही घटनास्थळी जाऊन अ, पंचनामा पण केला आहे त्याचा आणि आजूबाजूच्या नागरिकांना विचारल्यावर आता समोर घडलेली घटना देखील कोणीही कबूल होत नाही. त्यामुळे अ, निश्चितच त्याचा रिपोर्ट करून तहसील कार्यालयामार्फत पोलीस स्टेशनला अ, कळवलं जाईल आणि जे कोणी असतील ते सापडतील, त्या पद्धतीनं त्याचं रिपोर्टिंग वगैरे होईल.
तर साठ ब्रास म्हणजे किती दंड होईल?
आणि त्यांना साठ ब्रास बघा आता अ, मुरुमाला चारशे रुपये अ, रीतसर परवानगी असते, चारशे रुपये ब्रास प्रमाणे. आता अ, पाच पट, पाच पट, सात पट, म्हणजे त्या संबंधित अधिकारी जितके आता हो
अशा किती किती पट दंड असतो? पाच पट. साठ ब्रासाला किती दंड होऊ शकतो?
आता समजा चारशे गुणवले पाच म्हणजे दोन हजार, दोन हजार गुणवले साठ जरी धरलं तरी बेसकी बारा म्हणजे एक लाख वीस हजारापर्यंत दंड अपेक्षित आहे.
सर, तुमचं नाव काय आणि हुद्दा काय?
माझं नाव रुपेश नामदेव इलग आहे. मी ग्राम महसूल अधिकारी नारायणगाव आहे आणि वारुवाडीला आता ग्राम महसूल अधिकारी वर्षा लांडे मॅडम आलेले आहे.
नाही, मग आता तो जो मुरुम काढलेला तुमच्या हद्दीमध्ये का वर्षा मॅडमच्या हद्दीत?
वारुवाडी हद्दीमध्ये आहे.
आता माहिती तुम्ही सांगताय.
अ, मी पण होतो ना काल घटनास्थळी, त्यामुळे त्या पद्धत पंचनाम्याला होतो.
असं पंचनाम्याला होतं.
पंचनामा मीच तयार केला, आम्ही सोबत होतो.
Thank you sir.
Thank you.